मी बैलाला अंडी पाजली, दूध पाजलं, बदाम, काजू लय प्रयत्न केला तरी बैलाला ताकद येईनाच. आणि कुणी जरी आले बघायचं म्हणायचे बैलाला थोडी ताकद आणा, बैल चांगला पळण. आता मस्त मी किती बी म्हणजे काय बी चारायचो काय बी, पण बैलाला ताकद येणार. ते बाहुबली म्हणून ती काय म्हणतात का ते औषध तुमचं घेतल्यापासून बैलाला एक 10 दिवसातच ताकद चांगल्यापैकी आली.
किती ग्रॅम दिलं तुम्ही त्यांना?
आता मला सांगितलं होतं द्यायला 25 ग्रॅम 50 ग्रॅम द्यायला सांगितलं होतं, म्हणजे 2 टायमाचं 50 ग्रॅम द्यायला सांगितलं होतं. बाहुबलीचा आम्हाला इतका 100% झाला. ते बैलाचे ते त्या डोळ्यापाशी खड्डे होते ते भरून आले, पाठीवरती करंडा होता ते भरून आला. असं म्हणजे चांगलं 100% फायदा झालेला आहे.
बरं, मी तुमच्याबद्दल ऐकलं की तुम्ही काजू बदाम पण दिले आहेत त्यांना.
हा, काजू बदाम काय इथं आहेत ना का तुला अजून सुद्धा आहेत. आणि 25 किलो काजू बदाम खाऊ घातले तरी इतका फरक नाही पडलेला, त्या पावडरने इतका फरक पडला की 100% रिझल्ट पडला, ताकद चांगल्यापैकी ताकद आली. कडधान्य घालून बघितलं मिक्स करून तरी ताकद अशी सातू नाचणी चारून बघितली पण ताकद अशी नाही आली.
तुम्ही सॅटिस्फाईड आहेत का पावडरला?
हो, आहे ना.
रिझल्ट 100% बसला?
100% रिझल्ट.
ओके.
हो, पडून दिलं.